हर हर छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की.
सध्या चित्रपटसृष्टीत चर्चा आहे अलीकडे रिलीज झालेल्या छावा या चित्रपटाची. छावाच्या माध्यमातून छत्रपती संभाजी महाराजांचं जीवनचरित्र उलगडण्याचा प्रयत्न निर्मात्यांकडून करण्यात आलाय. वर्ध्यात हा चित्रपट आपल्या सहकाऱ्यांनी पाहावा, त्यावर मंथन करावं आणि स्वराज्यासाठी झटणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या ध्येयाला मावळ्यांनी कशी साथ दिली हे देखील या चित्रपटातून कळावं, यासाठी वर्ध्यातील गुड्डू ठाकूर यांनी आपल्या सहकाऱ्यांना हा चित्रपट दाखवलाय. माजी खासदार आमदार तसंच माजी नगर उपाध्यक्ष प्रदीप सिंग ठाकूर, सिंदेमेघे उपसरपंच शेखर येंडे यांनी देखील या चित्रपटाचा आनंद घेतलाय. चित्रपटाला चांगली गर्दी जमते आहे. चित्रपटाचा हेतू लक्षात घेत हा चित्रपट टॅक्स फ्री व्हावा अशी मागणी देखील महाराष्ट्रात होऊ लागलेली.
छत्रपती संभाजी महाराज व छत्रपती शिवाजी महाराज हे आमचे प्रेरणास्त्रोत आहेत. त्यांनी आपलं बलिदान स्वराज्यासाठी, हिंदुत्वासाठी, आम्हाला आज जे श्वास आम्ही मोकळा श्वास घेऊन राहिलो हे आज त्यांच्यामुळेच. ते आज न त्यांचा जन्म नसता झाला आणि त्यांनी हे हिंदुत्व किंवा स्वराज्य हे आम्हाला शिकवलं नसतं तर आज आम्ही ह्या जो हिंदुत्वाचं वातावरण आहे याच्यात आम्ही आज श्वास घेऊ शकलो नसतो. त्यांचं एक म्हणजे योगदान बोलता नाही, त्याच्यापेक्षा मोठं ते आमच्यासाठी देव आहे. आणि आज माझी अशी इच्छा होती की आम्ही सगळे आपल्या आपल्या फॅमिलीसोबत पिक्चर बघायला येतात, परंतु माझी अशी इच्छा होती की मी माझ्या मित्रांना, माझ्या मित्रमंडळींना एकदा पिक्चर दाखवून छत्रपती संभाजी महाराजाला समजाचा किंवा त्यांचं नंतर वाचन करासाठी त्यांच्यात इंटरेस्ट आला पाहिजे, आजच्या पिढीत इंटरेस्ट आला पाहिजे की कोण होते ते. त्याबद्दल मी सगळ्यांना आज इथे पिक्चर दाखवायला आणलं आणि माझी सगळी मित्रमंडळी त्याच्यात सहभागी होती. सगळ्यांनी सहभाग दिला आणि त्यानुसार आम्ही आज ह्या पिक्चरचं आयोजन केलं.
आमचे सहकारी आणि भारतीय जनता पक्षाचे नेते गुड्डू ठाकूर यांनी आपल्या सर्व सोयगासोबत, मित्रासोबत छावा पिक्चर या ठिकाणी सर्वांना आमंत्रित केलं. छावा पिक्चर औरंगजेबाने या महाराष्ट्रात 27 वर्ष राज्य केलं. एक राजा राजधानी सोडून 27 वर्ष राज्य करणारा महाराष्ट्रात पहिला राजा होता. छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांनी या महाराष्ट्राला हिंदुत्व टिकविण्याचं काम केलं आणि म्हणून एका राजाला 27 वर्ष महाराष्ट्रात राहावे लागलं.
मराठाचं राज्य संपवून टाकेल अशी शपथ घेऊन येणारे औरंगजेब मराठ्याचं राज्य तर संपलं नाही, पण त्याचीच कबर मात्र महाराष्ट्रात झाली. हा इतिहास आहे. हा पिक्चर सर्वांनी पाहावा आणि हिंदुत्वामुळे हा देश कसा सुखरूप राहिला हे या पिक्चरच्या माध्यमातून या ठिकाणी सांगितलं. आमचे मित्र गुड्डूभाऊ यांनी हे जे आयोजन केलं का प्रत्येक माणसाला हिंदुत्व आला पाहिजे, या दृष्टीने त्यांनी हे आयोजन केलं, त्याला सुद्धा मी मनापासून धन्यवाद देतो.